बैठ्या स्थितीत चला. आतले पंचमंडळी कुस्तीशी बोलत राहा. धर वड पाड कुस्ती कर. आतल्या पंचानी कुस्तीला चालना द्यायची. चल कुस्ती कर म्हणून सांगायचं.
सर, माळशिरसची श्रद्धा खरात मैदानात येते, मुलासोबत कुस्ती खेळायला तयार आहे. जोड द्या, कुणीही द्या. चला, सन्माननीय सर्व पैलवान मंडळी, वस्ताद मंडळी, खरात एक महिला पैलवान मैदानात फिरायला लागली. हलगी वेळा जरा उठा की.
शिवछत्रपती पुरस्कारचे मानकरी नामदेव बडरे वस्ताद यांच्या हातामध्ये असणारी श्रद्धा खरात माळशिरसची महिला कुस्तीगीर आली. अहिल्याची, जिजाऊची, सावित्रीची लेक आली. जर महिला कुस्तीगीर आला नसेल तर पुरुषाबरोबर लढतो म्हणते ही मुलगी. श्रद्धा खरात फिरायला लागलेल्या आहेत, जोड हव्या. श्रद्धा खरात फिरते, जोड हव्या, पुरुषाबरोबर लढायला तयार आहे. प्रमोदना चांगलं नियोजन केलेलं आहे. ज्या प्रमोद भोसलेला सिकंदर शेख खेळाला होता नेतृत्वाच्या माळारानावरती 1 मे 2023 ला आणि 10 ऑक्टोबर 2023 ला तर तो महाराष्ट्र केसरी झाला फुलगावच्या मातीमध्ये. माग बघा हलगीवाले, हलगीवाले माग बघा. शाबास. ही मुलगी पुरुषाबरोबर कुस्ती खेळायला तयार आहे. श्रद्धा खरात माळशिरसकर फिरायला लागलेल्या. चिंचाळकर आपली पोरं कुठं आहेत तेवढी बघा. कुठल्या बोळात आहेत, कुठल्या चौकात आहे, त्यांच्या दाडाला काय आहे, मोबाईलच्या डबड्यात काय भरले बघा. 4-4 तास पोरं मुंडीवर करणार. तुम्ही निर्णय घ्यायचा असतो, तुम्ही हायकोर्ट आहात, घ्या त्याला अपील.
बापूराव सेठ माने, आपणास विनंती आहे, आपण व्यासपीठाच्या दिशेने या. आणि सर ऐकलं का, एक महिला कुस्ती या कुस्ती मैदानाचं आकर्षण आहे आणि या कुस्ती मैदानासाठी, या कुस्तीसाठी सौजन्य आहे. रोख रक्कम रुपये 25,000 रुपयाचं उर्मिलाताई माणिक सेठ गायकवाड, मथुरा फार्म chinchale, एक उत्तम महिला संघटक आहेत. समाजकारणाचा, राजकारणाचा आणि ध्यास घेऊन समाजकारणामध्ये महिलांसाठी काम करणारी आमची उर्मिलाताई आज कुस्ती मैदानाच्या निमित्तानं महिलांसाठी 25,000 रुपये देते. गो संवर्धनाचा विषय हातामध्ये घेतला. आणि